नमस्कार, sasu sunechi lifestyle या चॅनलवरती मी सोनाली चौधरी तुमचं स्वागत करते.
ही मुलगी सादर करते. गाण्याचे बोल आहे मी आदिवासी राणी आहे. ये बाळा वरती ये.
आजचा व्हिडिओ हा थोडासा वेगळा आहे. आज आपण कुठल्याही प्रकारची रेसिपी करत नाही आहे आणि हा ट्रॅव्हल व्लॉगसुद्धा नाही आहे. थोडंसं युनिक असं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आदिवासी रानभाजी व खाद्य महोत्सव आहे नाणेघाट येथे आज आहे, तर आपण तिकडे चाललो आहे. नाणेघाटातले हे दृश्य तुम्ही पाहताय. खूप छान धुकं पसरलं आहे सगळीकडे, वातावरणसुद्धा थंड आहे. दोन दिवसाचा हा महोत्सव आहे, तेरा आणि चौदा सप्टेंबरला. तर आज चौदा सप्टेंबरला आपण जातोय. आपण आलेलो आहोत नाणेघाट येथे हा महोत्सव भरलेला आहे. तुम्ही पाहताय खूप गर्दी आहे. अचानक प्लॅनिंग झाल्यामुळे आम्हाला यायला थोडासा उशीर झाला. एंट्री कुठून येते पाहत होतो, तेवढ्यात एंट्री गेट दिसलं. आदिवासी रानभाजी आणि पारंपरिक खाद्य महोत्सव. खूप वेगवेगळ्या प्रकारचे असे स्टॉल लावले होते.
ते सर्व शिक्षक बंधू भगिनी खरं तर तुमच्या मेहनतीचा आणि चिकाटीचा प्रत्यक्ष सन्मान खरं तर आज या ठिकाणी पाहायला मिळाला पाहावयास मिळाला.
ही साल आहे रगात रेडीची, रक्त शुद्धीकरण आपलं आणि मुक्का मार वगैरे लागला असेल ना तर हे कवर होऊन जातं तिथं.
कारण कोणतीही गोष्ट ही सहजासहजी नाही मिळत, तर त्यासाठी खरं तर कष्ट घ्यावे लाग- लागत असतात, मेहनत घ्यावं लाग- लागत असतात. खरं तर पुन्हा एकदा मनापासून या मुलींचं कौतुक या ठिकाणी या ठिकाणी करेल.
रगात रेडीची साल
यानंतर जाऊया पुढच्या गीताकडे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगिरे सादर करत आहे चल जाव नाचायला.
डायबिटीस साठी आपण पाला वापरतो नाही का, पावडर करून देतो, पावडर करून देतो याची, पण आपला पावडर नाही
सादर करत आहेत चल जाव नाचायला एक तारपा नृत्य आहे. मंडळी असं म्हणतात.
तेच आहे.
या दादाकडे काळे तांदूळ होते. जे डायबेटिक पेशंट आहेत ते या तांदळाचा भात खाऊ शकतात. हे दिसताना जरी काळे तांदूळ दिसत असले तरी याचा शिजल्यानंतर भात हा जांभळ्या रंगाचा दिसतो.
तांत्रिक अडचणीमुळे हे गाणं जे आहे आपण थोडंसं लेट घेऊया. यानंतर शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अजनावळे सादर करत आहेत.
ही आहे कैल्याची भाजी. त्या काकू सांगत होत्या ही भाजी मेथीसारखीच करायची. हा आहे चाईचा बार. मम्मी इथे चाईचा बार तोडून घेत आहे. जे कोणी नवीन पाहत असेल आपला व्हिडिओ त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच या भाजीची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहेत.
या काकांनी प्रदर्शन दाखवण्यासाठी पूर्ण वेलच तोडून आणलेला आहे, ज्यामुळे त्याचा वेल कसा असतो हे सुद्धा आपल्याला समजेल. एक भाजी होईल एवढी भाजी घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ज्वारीच्या दाण्यासारखे एकदम छोटे छोटेसे मणी आहेत त्याला. फक्त त्या छोट्या छोट्या मण्यांसारखे जे दिसत आहेत त्याची भाजी बनवणार आहेत आपण. इथे त्यांनी टेस्टिंगसाठी पण ठेवलेली आहे भाजी आणि नाचणीची भाकरी.
काटे कोंबळ.
काय काय उपयोग याचा?
काटे कोंबळ. त्याच्या पित्तासाठी चालते.
धन्यवाद मान्यवरांचा आभार आणि मुलींचंही मनापासून कौतुक. यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगिरी सादर करत आहेत केळगाव नाचायला एक तारपा नृत्य, सदाबहार नृत्य या ठिकाणी सादर करत आहेत.
भाजून आणलंय का?
हा कसं काय पण तो
हाच खायचा खेकडा असतो काळा. हा काळा खेकडा खायचा असतो. हाच पौष्टिक अंश आहे.
पकडला तर नांगी मारा ना, पकडला तर नांगी मारा ना, पकडला तर नांगी माराल ना.
काय म्हणता? हा हा.
धन्यवाद. खरं तर प्रेक्षकांना विनंती असेल, थोडेसे आपल्या खिसे जर सैल केले तर बरं होईल. संजीव मोरे मुंबई आणि मित्रमंडळी.
या हॉटेलमध्ये आपल्याला एक फुल सापडलंय. या फुलाचं नाव आहे कृष्णकमळ. तुम्हाला मी याची डिटेल सांगते. हे जे आहे ब्ल्यू कलरचे याला शंभर कौरव म्हणतात. हे जे पाच दिसताय हे पाच पांडव आहेत आणि हे वरती जे तीन आहेत हे ब्रह्म, विष्णू आणि महेश. असं एकंदरीत हे फुल आहे, याला कृष्ण कमळ असं म्हणतात.
रविवार जुन्नरचा बाजार. तुम्ही कुठली रानभाजी ट्राय केलेली आहे का? नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगायला विसरू नका.